नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात आपण आज बघणार आहे तो टास्क आणि त्या टास्कमध्ये काय काय होणार आहे, नक्की तो टास्क काय आहे त्याच्याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. तर तो वीकली टास्क आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे नक्की, टीम कसे पाडलेले आहेत, म्हणजे आता पुन्हा एकदा टीम ए टीम बी पाडलेले आहेत. सूरज कुठल्या टीममध्ये, अंकिता कुठल्या टीममध्ये, डीपी दादा कुठल्या टीममध्ये, अरबाज कुठल्या टीममध्ये, निकी कुठल्या टीममध्ये, हे सगळं आपण जाणून घेणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपण असेच नवीन नवीन असे व्हिडिओ घेऊन येत असतो, रोज लाईव्ह देखील येतो, तर तुम्ही पण या लाईव्हला नक्कीच चर्चेला बसूया. तर सुरुवात करूया तेच त्या टास्कपासून. नक्की टास्क आहे?
नक्की भाऊ, टास्कविषयी आपण पहिली माहिती देऊ आणि टीमविषयी तुम्ही माहिती द्या आपल्या जनतेला. तर नक्कीच काल जसं ह्याच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं आणि प्रोमोत देखील बघितलं की म्हणजे आज टास्क होणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. तर तो टास्क होणार आहे बीबी करन्सीसाठी. म्हणजे आपण एक गोष्टीने असं म्हणू शकतो की तिथं हे जे आपले स्पर्धक राहतात आहेत, तर त्यांच्या हे पोटा पाण्याचा प्रश्न आपण म्हणू शकतो की मागच्या ह्याच्या वेळेस बघितलं की अरबाजला बीबी करन्सीच्या टास्कच्या ह्याच्यामुळे कॅप्टन्सी गमवावं लागली. ती कॅप्टन्सी म्हणजे बिग बॉसनी काढून घेऊन तुम्हाला कोणाला करायचं, ती निकी त्याच्यामध्ये कॅप्टन झाली, आपण ते बघितलं. तर आत्ता जो आजच्या एपिसोडमध्ये आपण बघतोय की आज टास्क येणार आहे, तो जो मान काप्या जो जोडी कमालकी म्हणून त्यांनी एक जो हे घेऊन आलेले आहेत की दोघा दोघांची जोडी आहे. तर त्याच्यामध्ये त्या जोड्यांमध्ये त्यांनी ग्रुप पाडलेले आहे. ग्रुपविषयी भाऊ तुम्हाला आपल्या पुढच्या म्हणजे व्हिडिओमध्ये माहिती देतीलच पुढे. तर त्याच्यामध्ये असं दाखवलेलं आहे की मानकाप्याची गुफा आहे, गुहा आहे, त्याच्यामध्ये नाणी ठेवलेली आहेत सोन्याची, म्हणजे ते सोने, चांदी आणि पितळे.
सोन्याची,
तर त्यातली सोन्याचीच नाणी व्हॅलिड धरली जाणार आहे आणि सोन्याची नाणी ज्याच्याकडे जास्त असतील त्यांना त्या ग्रुपला बीबी करन्सी मिळणार आहे, असं म्हणजे ज्याच्याकडे जास्त असतील त्यांना मिळणार. तर ह्याच्यात आपण बघतोय की थोडंसं मग त्याच्यामध्ये बाकीचे बीबी करन्सीचं ह्याच्यावरती कसं खेळ चालणार आहे, त्यांचं कोण कसं हे करते, आपण त्याच्याबद्दल देखील बोलणारच आहे. पण आता ह्याच्यामध्ये बीबी करन्सीच्या ह्या टास्कमध्ये ग्रुप कसे राहणार आहे हे भाऊकडनं आपण जाणून घेऊ.
ग्रुप असे असणार आहे टीम ए टीम बीमध्ये. तर एकीकडे असणारे निकी आणि एकीकडे असणारे अरबाज. आपण आणि आधीच्या टास्कमध्ये आपण बघितलं की निकी आणि अरबाज हे प्रत्येक वेळेला सोबतच असायचे, जान्हवी, पण आता हे वेगवेगळे झालेले आहेत. तर अरबाजच्या ग्रुपमध्ये असं असणार की अरबाजची जोडी म्हणजे आर्या, त्याच्यानंतर जान्हवी असणार आहे आणि जान्हवीची जोडी म्हणजे आपली जो सूरज आहे तो असणार आहे आणि पॅडीदादा आणि घनश्यामदादा हे त्यांच्यामध्ये असणार आहे. त्याच्या नाही अंकिता असणार आहे त्यांच्यामध्ये, अंकिता आणि वर्षाताई असणार आहे, पॅडीदादा आणि घनश्याम हे त्यांच्यामध्ये असणार आहे. आणि त्याच्यानंतर निकीची ग्रुपचं बात केले तर मग त्याच्यामध्ये अभिजित असणार आहे निकीसोबत जो आहे तो, त्याच्यानंतर वैभव असणार आहे, डीपी दादा असणार आहे आणि अंकिता आणि वर्षाताई असणार आहे, अशा दोन ग्रुपमध्ये. आणि जोडी जोडीने जायचे, म्हणजे एक रश्शी काहीतरी बांधलेली आहे आणि जो आतमध्ये जाणार, पळत जाणार, म्हणजे एका ग्रुपमधून एक जोडी, दुसऱ्या ग्रुपमधून एक जोडी, असे ते पटकन पळत जाणार आतमध्ये. तर आपण बघतोय खूपच मजा येणार आहे टास्कमध्ये. टास्क हा फिजिकल आहे, डोकेबाजीचा टास्क आहे, त्याच्यामध्ये नक्की त्याचा रिझल्ट काय आहे तेही आम्ही सांगणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या टास्कबद्दल? असाच धाकट टास्क आणला पाहिजे बिग बॉसने आणि तो टास्क बघायला मजा येते. आणि हा टास्क मला तर वाटते की हा टास्क रद्द झालेला आहे, कारण की जे संचालक आहे त्याचा मेन कार्य आहे त्याच्यामध्ये की संचालक ठरवू शकतो की हे नाणं बरोबर आहे किंवा हे नाणं मान्य आहे नाही आहे.
व्हॅलिड आहे की अनव्हॅलिड आहे हा.
तर ते मला तर वाटते की ते रद्द झालेलं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.